Sanjdhara या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया कधीही न ऐकलेली माघी गणेश जन्माची कथा. ही कथा आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया कथेला. आज आहे माघ महिन्यातील चतुर्थी. आजचा गणेश जन्म आहे, श्री विनायक जन्मोत्सव. या चतुर्थीचे वैभव हे आहे की ही या पृथ्वीची चतुर्थी आहे. महामुनी कश्यप तथा देवी आदितीच्या आश्रमात झालेला हा पृथ्वीवरील अवतार आहे. श्रीमन मुद्गल पुराणाच्या द्वितीय खंडात हे विनायक चरित्र खूप विस्तारपूर्वक वर्णिले आहे. संक्षिप्त त्याचा आढावा घेऊ. गौड प्रांतात रुद्रकेतू तथा शारद नामक दाम्पत्याला जुळे अपत्य झाले. त्यांची देवांतक तथा नरांतक अशी नावे रूढ झाली. देवर्षी नारदांनी या दोघांना शिवपंचाक्षरी महामंत्राचा उपदेश करून तपाचरणास लावले. वरदान रूपात श्री ब्रह्मदेव निर्मित कोणत्याही पदार्थाने मृत्यू नसावा असा अद्भुत वर भेटला आणि मग जणू आपण अमर झालो या भावनेला त्यांची राक्षसी वृत्ती जगाला त्रस्त करू लागली. त्रिभुवनावर सत्ता स्थापन झाली. देवता स्वलोकातून निर्वासित झाल्या, अरण्यवासी ठरल्या. मग यांनी देवता आहाररूप यशाचा विनाश सुरू केला. देवतांना उपास घडू लागले आणि त्यांच्या या दुःखाचे सर्वाधिक व्यथित झाली ती देवमाता आदिती. आदितीने श्री कश्यपांसमोर आपली व्यथा मांडली आणि उत्तर रूपात तिला श्री गणेशोपासना रहस्य प्राप्त झाले. त्या आधारे तिने कठोर तपाचरण केले आणि फलरूपात श्री गणेश दर्शन तथा पुत्ररूपात आश्रमात अवतरण्याचे त्यांचे श्रीवचन लाभले. इकडे देवांतक नरांतकाच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवतांनीही अंतिम उपाय रूपात श्री गणेश आराधना सुरू केले आणि त्या सगळ्यांच्या आर्तता पूर्ण हाकेला प्रतिसाद रूपात माघ शुद्ध चतुर्थीला कश्यपगृही भगवान श्री विनायक रूपात अवतीर्ण झाले. या अवतारात अनेकानेक बाललीला पहावयास मिळाल्या. उन्मत्त झालेल्या दोन्ही भावंडांनी जगाला त्राहिमाम करून सोडले. स्वर्ग, मृत्यू, पाताळी आपले साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी ते दानवांच्या फौजेसह चाल करून गेले. सगळे देव गणेशाला शरण आले. गणेशांनी त्यांना अभय दिले आणि महोत्कट या नावाने ते असुरांशी युद्धाला सामोरे गेले. कित्येक महिने हे युद्ध सुरू होते. दोघे भाऊ दोन्ही बाजूनी घनघोर युद्ध करत होते. त्यांना युद्धात अडकवून पराभूत करण्यासाठी भगवान गणेशांनी आपली पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांना सांगून महिला सैन्याची तुकडी करण्यास सांगितली. महिला आपल्याशी लढा देतील हा विचारही मनात न आल्याने देवांतक आणि नरांतकाने वर मागताना महिलांचा उल्लेख केलाच नव्हता.
त्यांना स्त्री शक्ती कळावी म्हणून गणनायकाने स्त्रियांची कुमके तयार करायला सांगितली. आपण युद्धाचे नेतृत्व केले आणि रिद्धी सिद्धीसह समस्त महिला सैन्याच्या तुकडीबरोबर देवांतक आणि नरांतकाचा दारुण पराभव केला. श्री विनायक अवतारातील एक वैशिष्ट्यपूर्ण कथाभाग म्हणजे देवी सिद्धीच्या आधिपत्याखाली स्थापित स्त्री सैन्य. नारी सैन्याचा हा कदाचित जगातील प्रथम प्रयोग असावा. श्री विनायक अवतारातील अंतिम कथा अवतरण कारण रूप लीला म्हणजे देवांतक नरांतक वध. अशा रूपात आपल्या या अवतारातील विविध लीला संपन्न करून श्री गणेश राजप्रभू आपल्या स्वानंद लोकी परतले.